Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
अनेक समस्या आपण सोडवतोय, सोडवलेल्या आहेत. या अनुषंगाने आज ही मीटिंग आपण आयोजित केलेली आहे. आम्ही कर्जतकर हा ग्रुप निर्माण करण्याचं कारण काय किंवा तो ग्रुप का निर्माण झाला, या सगळ्या मागची एक परिस्थिती आणि त्याचा विचार हा आपल्याला जाधव साहेब नंतर सांगतील. परंतु आज हा जो कार्यक्रम आपण इथे करतोय, ही मिटिंग जी घेतली आहे की आपण सगळे विचारवंत सगळे एकसारखे आहोत. हे व्यासपीठ फक्त निर्माण केलं आहे ते या चर्चेसाठी, का तर कोणीतरी आपलं हे लिहून घ्यायला पाहिजे आणि नक्की कोण काम करतं या ग्रुपच्या मागे हे आपल्याला समजावं म्हणून हे व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. खरी बैठक ही भारतीय बैठकच घ्यायची होती, पण भारतीय बैठकीमध्ये असं होतं की एखादा विषय येतो आणि मग त्याच विषयाशी आपण रेंगाळत बसतो आणि मग उरलेल्या महत्त्वाच्या विषयांना तेवढा वेळ मिळत नाही. तिथे प्रत्येकाला वेळ मिळावा म्हणून आपण फक्त व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. या व्यासपीठावरती आपल्याकडे जे इथे पाच जे मेन आपले कार्यकर्ते आहेत, जे ते काम करतात या ग्रुपच्या मागे, त्याच्यामध्ये आपले ॲडव्होकेट कैलासजी मोरे हे कायद्याचं जे सगळं आहे, ग्रुपच्यामध्ये असलेले सगळे विषय हे कायद्याच्या अखत्यारीत कसे येतात किंवा त्याला कायद्याचं काय जोड आहे त्याचा अभ्यास करण्याचं काम आमच्या ग्रुपच्या माध्यमातून हे कैलासजी मोरे करत असतात. जे सगळे पेपर्स लागतात, जी कागदपत्रं जमा करायची असतात, ती स्टोअर करायची असतात किंवा जी कागदपत्रं अधिकाऱ्यांच्या समोर मांडायची असतात ती कुठेही इकडे तिकडे ठेवून चालत नाही. त्याचं स्टोअर करणं, एका वेगळ्या ठिकाणी जमा करून ठेवणं, योग्य वेळेला ते उपलब्ध करणं, ह्या सगळ्या कायद्याची म्हणजे जे नियम असतील त्या नियमाची जी पेपर्स असतील ते सगळे पेपर्स हे आपले प्रवीणजी यांगल त्यांच्याकडे अर्जासहित सगळे स्टोअर करतात. आमच्याकडे जे प्रभाकरजी गंगावणे आहेत ते पत्रकारिता, त्यांचं स्वतःचं एक प्रेसचं रायगड वादळ म्हणून त्यांचं स्वतःचं पत्रक आहे. त्या माध्यमातून सगळ्या प्रश्नांना ते वाचा मोडतात. सामाजिकरित्या जेवढे काही येतील प्रश्न ते त्यांच्या पत्रकातून आणि आपल्या ग्रुपवरती ते सतत टाकत असतात. हा त्यांचा एक रोल त्यांना दिलेला आहे. रमाकांतजी जाधव हे कोरनाळ टाइम्सचे संपादक आहेत. कोरनाळ टाइम्सच्या माध्यमातून जे जे काही विषय असतात ते मांडतात. आणि या ग्रुपची सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे या ग्रुपला शिस्त असणे. कारण ग्रुप अनेक ग्रुप आहेत आणि आपणही बघतो या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये अनेक विषय आपल्यासमोर येतात, पण त्या ग्रुपला बघितलं जात नाही. अनेक कमेंट्स त्याच्यावर येतात, पण त्या कमेंट्स आपण वाचत नाही. त्याचं कारण असं आहे की त्याच्यावर शुभ सकाळ, शुभरात्री, अनेक नेत्यांचे पोस्टर, बॅनर हे टाकले जातात आणि ते बाजूला करण्याचं काम सगळ्यात महत्त्वाचं काम, त्याच्यासाठी वाईटपणा सुद्धा घ्यावा लागतो. ते काम रमाकांतजी जाधव करतात आणि आम्ही सगळी कोर टीम त्याला पूर्णपणे पाठिंबा देतो. आम्ही त्याच्यात इंटरफेअर करत नाही. आणि हा सगळ्या ग्रुपच्या ह्याच्यामध्ये जी तांत्रिक बाजू आहे ती तांत्रिक बाजू सांभाळण्याचं काम मी करतो. असे आम्ही 5 जण आहोत आणि ही सगळी मीटिंग ज्या ठिकाणी होते ते आघाडीचं ऑफिस म्हणजे हरी यादव साहेब आहेत, यांच्या ऑफिसमध्ये बसून हे सगळं कार्य होतं. तर ते आमच्यातले एक मेंबर आहेत आणि या सगळ्या विषय त्यांच्या समोरही होत असतात. जाधव साहेबांना आपण सांगूया तर या मागच्या केलेल्या काळाचा आणि या ग्रुप निर्मितीचा एक छोटासा आढावा त्यांनी आपल्यासमोर मांडावा. जाधव साहेब.
आम्ही कर्जतकर ग्रुप स्थापन करायच्या अगोदर आपल्याकडे कोंढाणा टाइम्स ग्रुप आपण चालू केला. तालुक्यात असे खूपसे ग्रुप आहेत, कोणाकडे कोणाच्या मोबाईलमध्ये 50 असतील, 25 असतील, 100 असतील, 200 असतील. मला वाटतं आमच्या साहेबांकडे तर 250 ग्रुप आहेत. हे सगळं पाहत असताना असं लक्षात आलं, नुसतं सकाळी गुड मॉर्निंग गुड नाईट कुठेतरी हसी मजाक वगैरे करत बसण्यापेक्षा आपण या ग्रुपचा चांगला उपयोग करून घेऊ. पण सुरुवातीला कोंढाणा टाइम्सवर आपण त्या ग्रुपवर काम चालू केलं. नियमावली आखली, नियमावली पिन केली, म्हणजे ग्रुप ओपन केले गेल्या पहिल्या ती नियम समजतील प्रत्येकाला. बऱ्याचशा जवळचे मित्र वगैरे सगळे आदरणीय लोक त्यामध्ये आहेत आणि खूपशा चुका अनवधानाने का घडतात. काही मित्रांना नाईलाजाने सुट्टी पण द्यायला लागली, काही राजकीय व्यक्तिमत्वांना सुट्टी द्यायला लागली, त्यांना पुन्हा काही काळाने घेतलं सुद्धा. ते निव्वळ एवढ्यासाठी केलं गेलं की व्हॉट्सअप ग्रुपचं माध्यम कुठेतरी कर्जत शहराच्या विकासासाठी, कर्जत तालुक्याच्या विकासासाठी कामास यावं म्हणून हे सगळं आपण करत गेलो. ही सगळी नियमावली लागली. पत्रकार मित्र येत आहेत, जयजी स्वागत आहे. तर ते करत असताना तो संपूर्ण कर्जत तालुक्याचा ग्रुप आहे कोंढाणा टाइम्स, आणि मग त्याच्यावर राजकीय घडामोडी वगैरे सगळं सगळं येत असतं. पण नंतर मग कालांतराने कर्जत शहराचे बरेचसे विषय आले. नंतर आपण काय केलं, आपण पाहिलं हा फार मोठा समुद्र आहे कर्जत तालुका आणि आपण पुरं काही पडणार नाही. मग म्हटलं आपण कर्जत शहराभोवती काम करू, आपण ज्या शहरात राहतो त्या शहराभोवती काम करू, आपण तिथे योगदान देण्याचा प्रयत्न करू. झालं ठरलं, हा मित्रपरिवार जमा झाला नेहमीप्रमाणे, तसे तुम्ही सगळेच मित्र आहात. पण रोजची बैठक वंचितच्या कार्यालयात, हे काय वंचितचं कार्यालय आहे माझ्या त्या आईस्क्रीम पार्लरच्या दुकानापाशी, ते दादांचं आहे, त्याच्यामुळं ते आपल्याला फ्रीच झालं. रात्री 12 वाजता बसा, सकाळी 12 वाजता बसा, कधीही बसा. त्याच्यामुळं काय केलं, दररोज संध्याकाळी गप्पा टप्पा टोकण्यापेक्षा तिथे येऊन नक्की काय करायचं हे ठरलं. दरम्यान कर्जत शहराच्या समस्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, त्या काय संपता संपत नव्हत्या, त्या वाढतच गेल्या, वाढतच गेल्या, वाढतच गेल्या. कुठेतरी त्याच्यावर बंधन असावं, कुठे त्याच्यावर उपाययोजना असावी, कुठेतरी याच्या संदर्भात काहीतरी करावं म्हणून सगळ्यांचं मत विचारात घेतलं गेलं. आता प्रत्येकाकडे गुण वेगळे आहेत, प्रत्येकाचा ढाचा वेगळा आहे. साहेबांकडं समजा कायदेशीर ज्ञान आहे, गांगल साहेबांकडे वेगळं आहे, गंगावणे साहेब ती आमची एक तोफ आहे त्यांच्याकडे वेगळं आहे, कोतलकरांकडे अजून काहीतरी वेगळं आहे आणि मला बोलायला आवडतं. तर त्याच्यामुळे मी म्हटलं चला चांगली मैत्री झालेली आहे, मस्त चहा पाणी वगैरे तिथं होतं आणि मग त्याच्यातून आम्ही हा मार्ग निवडला. कारण समस्या मी सांगायला नको एवढ्या समस्या आहेत. मग ती कचऱ्याची असेल, पाण्याची असेल, लाईटची असेल, कुत्र्यांची असेल, बामच्या मळ्यात नाही येणारं पाणी असेल. ताई बसली आमची रिक्षावाली ताई इथं, की बामच्या मळ्यात पाणी येत नाही म्हणून नेहमीची कंप्लेंट आहे. किंवा मग डॉक्टर काळेंच्या समोरचा पडलेला कचरा असेल. हे कायमचं झालेलं दुखणं आहे. याला तसं पाहिलं तर आपल्याकडे उपाययोजना नाहीये, पण आपण प्रयत्न करतोय, आपण प्रयत्न करतोय, आपण धीर सोडत नाही, आपण प्रशासकांकडनं ते करून घेऊ. गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या लोकप्रतिनिधींनी काय केलं काय नाही हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण त्यांना बिचारे म्हणून त्या बिचाऱ्यांना जेवढं जमलं ना तेवढं त्यांनी केलं, परंतु अपेक्षा एवढं केलं नाही, आपल्या अपेक्षा एवढं काहीच करू शकलं नाही. तुम्हाला आठवत असेल ही MSCBची केबल गेले 4 दिवस 2-3 दिवस आपण लाईटचा प्रॉब्लेम सगळेच सफर झालं होतं. हे अंडरग्राऊंड करण्यासाठी त्या टायमाला वचनं दिली होती गेल्या 5 वर्षापूर्वी, त्यासाठी मग ती जागा ठेवलेली आहे, डांबरीकरण केले मधल्या साईडला शून्य. हो, बाकीचेच विषय संपत नाही, तुमच्या कोपऱ्यावरचा कचरा निघू शकत नाही, तर हे अंडरग्राऊंड केबल करतील कुठं? त्याला मानसिकता पाहिजे, त्याला खर्च आहे, त्याला नियोजन पाहिजे. या सगळ्या गोष्टी यांच्याकडे नव्हत्या, परंतु तरी त्यांना जेवढं जमत होतं तेवढं त्यांनी केलं, पण सुवर्णकाळ आणू शकले नाही कर्जत शहराचा, जी अपेक्षा कर्जतकरांची होती. चला म्हटलं मग त्यांनी केले ते ठीक आहे, चांगलं केलं वाईट केलं, काय झालं गेलं गेलं, परंतु काय झालं आता त्यांचं राज्य गेलं, आता प्रशासकीय राजवट आली. गेलं महिना 15 दिवस, दीड महिना 2 महिना आपण वाट बघतोय आणि त्या अडचणीत भर पडली. कुठेतरी ते आपल्या लोकप्रतिनिधींचं भय होतं, कुठेतरी त्यांच्यापैकी कोणीतरी काम करत होतं, 20 जणांपैकी 15 जणांपैकी 5 जण जे काम करत होते ते सुद्धा बंद आले. म्हणजे ते कर्जतकर म्हणून आता काम करत नाहीये, ते काय म्हणतात आमचं संपलं, आमची टक्केवारी पण संपली, आता आम्ही गप्प बसतो, आता पुढचं काम आम्ही बघू. एक प्रकारे असं वळण आता आल्यामुळे काय झालं, समस्या वाढत गेली. समस्या वाढत गेल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा बसलो. काल रात्री सुद्धा आम्ही 1 वाजेपर्यंत बसलो होतो. काल रात्री मीटिंग झाली, आजची मीटिंग घेण्याच्या पूर्वी आमचं रात्री नियोजन असतं, मग आम्ही ते केलं.
की कुठेतरी आता आपल्याला परत आवाज उठवायला लागेल. आपले जे सहकारी, आपले सहकारी म्हणजे कोण? तुम्हीच. घरपट्टीच्या टायमाला जे कर्जतकरांनी योगदान दिलं ते लाजवाब होतं, म्हणजे त्याशिवाय ते होऊ शकत नव्हतं. म्हणून तुमच्या सगळ्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो घरपट्टीच्या टायमाचं, कारण ते योगदान फार महत्वाचं होतं. म्हणून आपण प्रशासनाला नमू शकलो. आपल्याकडे अभ्यासू कोतरकरांसारखी, या मंडळींसारखी अभ्यासू व्यक्तिमत्व होती म्हणून आपण ते करू शकलो. म्हणून प्रशासनाने मान्य केलं, तुम्ही हाय म्हणताय ते बरोबर आहे, म्हणून 1000, 1500, 2000 प्रत्येकाची 99% प्रत्येक म्हणत नाही, प्रत्येकाची म्हणत नाही, 99% लोकांची घरपट्टी कमी झाली आणि आपल्याला दिलासा मिळाला. तो जर दिलासा आपण त्या टायमाला घेतला नसता, पुढच्या वर्षी अजून भोग भोगायला लागले असते. येणारे प्रशासकीय अधिकारी येत असतात, बदलत असतात, त्यांच्या जागी अजून कोणी येत असतं. परंतु जनरल तुम्ही पाहिलं, एक 2-4 माणसं अशी असतात ना प्रशासनामध्ये, त्यांची कधी बदलीच होत नाही, ते कधी प्रमोशनच घ्यायला मागत नाही, त्यांची कधी बदलीच होत नाही. आणि मग त्यांनी जो खेळ मांडलेला असतो ना, त्यांनी जो खेळ मांडलेला असतो तो खेळ अविश्रांत चालू राहतो. आणि मग त्या खेळामधली पण गारव्याची टीम सक्षम नसेल, ती काम चुकार असेल, ती बेताल असेल, तर गारवे काय करतील? बरं, एक अधिकारी, मुख्याधिकारी कर्जतला गारवे, मध्यंतरी त्यांच्याकडे माथेरान होतं. आठवड्यातून त्यांना एकदा माथेरानला जायला लागायचं, एकदा अलिबागला, एकदा कोकण भवनला आणि एकदा मंत्रालयात. गेले 5 दिवस. मग गारवे कर्जतकरांना किती वेळ देणार? आणि त्याच्यातून कर्जतच्या मग समस्या, कर्जतच्या मीटिंग बिटिंग, अमुक तमुक ठराव वगैरे ही सगळी जी वाचड मंडळी सत्तेत बसलेली होती, मग तिथे तो वेळ द्यायला लागायचा. तुमच्या आमच्या समस्यांना वाचा फोडायला गारवे साहेबांकडे वेळ कुठं होता? बरं, सगळेच कोकरे बनू शकत नाहीत, सगळे अधिकारी रामदास कोकरे बनू शकत नाही. 5 बोट असतात हाताची, ह्या पाचही बोटांमध्ये फरक असतो मित्रांनो. कोकरे काय, कोकरे साहेब होते, काही नाही केलं, पण इथं स्वच्छता तर केली. त्यांच्या बाबतीत पण मतभिन्नता आहे ना लोकांची, असावी का नसावी, पण स्वच्छतेच्या बाबतीत ते बाप होते. बिलाल पण सांगेल, कोपऱ्यात बसलेले पाटील साहेब पण सांगते, स्वच्छतेच्या बाबतीत ते तसे होते. म्हणून आम्ही कोकरे साहेबांचं नाव वारंवार घेतो. प्लास्टिकच्या पिशव्या बंद केलं होतं मित्रांनो, मोहन शेठला विचारा, मिटिंग घेतली होती महावीर पेठेमध्ये जाऊन मिटिंग घेतल्या, प्लास्टिकच्या पिशव्या टोटल बंद झाल्या होत्या. आज बघा, चिकन घ्यायला जा, मटण घ्यायला जा, काय घ्यायला वाटतं त्याच्या पिशव्या मिळतात. तात्पर्य मला हे सांगायचं आहे, समस्यांचा डोंगर वाढत चाललाय, वाढत चाललाय, त्यांची उंची वाढत चाललाय आणि तुमचं सहकार्य नसेल तर आम्ही काहीच करू शकत नाही.
तुमचं सहकार्य नसेल तर आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण योजलेला आहे. जास्त मी काही बोलणार नाही आहे. आपण असं आता ठरवलं आहे, तुम्ही समस्या मांडायच्या आहेत आणि त्याचं निराकरण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्या समस्या इथे लिहून घेतल्या जाणार आहे. आणि असंही आपण करू, आपल्याकडे जेवढे वार्ड आहेत त्या वार्ड वाईज आपल्याला दोन दोन माणसं जर काम करणारी मिळाली तुमच्यासारखी, ही कोर टीम 5-6 जणांची आहे ती सोडा. आता आपल्याकडे नगरसेवक लोकप्रतिनिधी नाही आहेत, भूतकर साहेब, आता आपल्याकडे लोकप्रतिनिधी नाही आहेत, मग आपण कोणावर तरी अवलंबून राहणारच ना. व्हॉट्सअप ग्रुपवर सगळं येत राहील, परंतु दोन दोन एक एक प्रतिनिधी जरी आपला तिकडे असेल, त्यांनी फक्त आपला आपला जो ग्रुप आहे, वाटलं त्यासाठी अजून एक स्वतंत्र ग्रुप काढला जाईल, त्याच्यावरती त्या समस्या पाठवायच्या. आम्ही काय करू, आम्ही प्रशासनाला वेठीस पकडू, आम्ही प्रशासनाला वेठीस पकडू आणि त्या समस्या सोडवून देऊ, सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि नाही सोडवता आलं तर यापुढची लढाई कायदेशीर पण लढायची आहे मित्रांनो. मोरे साहेबांना सांगितलं तर बस झाला, प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याच्या विरोधात कोर्टात जाण्याची पण तयारी ठेवायची. कर्जत काय आहे ना, कर्जत शहर हे आपण सगळ्यांना दाखवून देऊ, ती पण आपण आता तयारी याच्यापुढे ठेवायची. गप्प बसायचं नाहीये मित्रांनो. खूप झाला आपला फायदा खूप लोकांनी घेतला, याच्यापुढे तो करून घेऊन द्यायचा नाही आपल्याला. म्हणून याच्या पुढचा जे सांगितलं त्या समस्या तुमच्या पद्धतीने तुम्ही मांडायच्या आहेत. त्या समस्या लिखित स्वरूपात इथं लिहिल्या जातील आणि त्या संदर्भात काय उत्तर द्यायचं आपल्याकडे सगळी टीम बसलेली आहे. बस एवढं बोलतो, माझे दोन शब्द पूर्ण करतो, कारण मी बोलत राहिलो तर मी बोलतच राहतो, बोलतच राहतो, बोलतच राहतो.
आम्ही कर्जतकर म्हणजे सर्व कर्जतकरांचं मी अभिनंदन करतो का एक नवीन पर्वाला आपण सुरुवात केलेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे ती सुरुवात गेल्या वर्षीच झालेली आहे, परंतु अशा प्रकारची बैठक आणि त्या बैठकीच्या माध्यमातून एकत्र येणं ते एक चांगल्या प्रकारची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज आपल्याला आम्ही कर्जतकरच्या माध्यमातून आपल्याला ॲक्टिव्ह राहण्याची गरज काय, म्हणजे अनेक आपले मान्यवर आणि सर्व नागरिकांनी मांडलेले आहे. मला वाटतं इथून पुढे वर्षभर कदाचित प्रशासक राहील, कारण अनेक महानगरपालिकेमध्ये 2-2 वर्ष इलेक्शन सुद्धा झालेली आहे. म्हणजे लोकसभा आहे, विधानसभा आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, अनेक इलेक्शन्स आहेत. आणि मग एक वर्ष जर प्रशासक जर तुमच्याकडं जर राहिला नगरपालिकेवर, मग तुमचे प्रश्न कोण सोडवणार आहे? म्हणजे लोकप्रतिनिधींनी काय केलं ते असले नसले सारखेच आहेत, पण तरीसुद्धा काही काम करणारे चांगले लोक आहेत. मग आता इथं तर शून्य आहे, झिरो आहे, कोणच नाही काम करणारे. म्हणजे जेव्हा प्रशासकीय यंत्रणा जेव्हा असते तेव्हा मग प्रश्न कोणी सोडवायचे? गारवे साहेबांची अवस्था यांनी सांगितली, माथेरानला पण आहे, इकडे पण आहे, तिकडे पण आहे, पण जरी असला तरी जबाबदारी तर आहेच. नागरिकांचे प्रश्न तर सोडवले पाहिजेत ना, कारण तुमच्या आमच्या जीविताशी कोणी हे करू शकत नाहीये. तर ह्याच्यासाठी आता एकंदरीत जर पाहिलं पाण्याचा प्रश्न आहे, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. प्रत्येक जर प्रश्न जर तुम्ही उपस्थित केला तो कायद्याशी संबंधित आहे. कुत्र्याच्या प्रश्नावर विषय घेतला तर ॲनिमल प्रोटेक्शन ॲक्ट आहे, प्राणी मित्र अडचणीचं आहे. याच्यामध्ये नागरिक म्हणून तुमची आमची पण जबाबदारी आहे. जे जे हॉटेल्सवाले आहेत ते या ग्रुपवर असतील त्यांना आपण अपील केलं पाहिजे, कारण तुम्ही जे वेस्टेज टाकता ते वेस्टेज खाऊन ते कुत्री इतकी हिंसक होतात का तुम्ही जर पाहिलं असेल तर अनेक लोकांना ते चावतात. म्हणजे त्याचं निर्बीजीकरण केलं पाहिजे, त्याला काय करताना काय अडचणी आहेत, याच्या बऱ्याचशा कायदेशीर अडचणी आहेत. पण प्रशासन किंवा प्रशासन करेल नंतरचा पार्ट, पण नागरिक म्हणून आपण जागृत राहणं सुद्धा खूप गरजेचं आहे. पाण्याचं शुद्धीकरण करणं किंवा पाणी नदी कशी स्वच्छ राहील ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. तर असे अनेक जे प्रश्न आहेत या प्रश्नाचा जर उद्या दाद मागायचा असेल तर याच्यासाठी एक टीम वर्क आहे. आता तुम्ही पाहिलं असेल, मी एक उदाहरण सांगतो. जेव्हा घरपट्टीचं आंदोलन सुरू झालं तर पहिल्या दिवशी मला वाटतं कमीत कमी 600-700 लोक असतील, कमीत कमी. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं का लीड करायला आता 5 जण पुढे आले, त्यानंतर 50 लोक पण नाही आले. मग त्यांनी जबाबदारी म्हणजे असं जाहीर केलं का तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही हे करणार आहे, ठीक आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, आम्ही कुठेही अटलो नाही. 10 मीटिंग झाल्या असेल सीओच्या कॅबिनमध्ये, आम्ही 5-6 जण जायचो आणि त्या सर्व बैठका आणि त्याच्यातून ते एक चांगलं निष्पन्न झालं. परंतु नेहमी अशी खंत वाटायची की आपण 5-6 लोक काम करतोय, ही जर एक व्यापक टीम जर असेल, जर एक मोठी संख्या असेल तर हे काम अजून इझी होऊन जाईल. आणि म्हणून आता आपण पाहतोय का 1000 लोक त्या ग्रुपवर आहेत, त्याच्यातली बैठकीला किती आले आम्ही कुठेही निराश नाही आहे, कारण तेव्हा सुद्धा इतकं मोठं आंदोलन करत असताना 5-10 लोकच होतो तरी सुद्धा त्याच्यामध्ये यश आलं, कारण बॅकअपला तुम्ही आहे ते आम्हाला माहीत होतं. आज पण बॅकअपला लोक आहेत. परंतु आता आम्ही एक नवीन संकल्पना केलेली आहे का या ग्रुपच्या माध्यमातून आपण जे आता उपस्थित आहोत तर आम्ही आता प्रत्येक वॉर्डमध्ये त्या त्या वॉर्डच्या समस्या सोडवण्यासाठी, त्या त्या वॉर्डमधल्या काय समस्या आहेत या निदर्शनास आणण्यासाठी आपल्याच निदर्शनास आणून आपण प्रशासनाला निदर्शनास आणून द्यायचे आहेत, प्रशासनाकडून सोडवून घ्यायचे आहे. आणि त्याच्यासाठी आता आपण प्रत्येक वॉर्डमधून लोकांची नावं मागवतोय. आजच्या बैठकीला जी जी लोकं आलेली आहेत, जे जे नागरिक आलेले आहेत त्यांनी स्वइच्छेने नाव द्यायचं आहे का बाबा आम्हाला याच्यामध्ये काम करायची इच्छा आहे, कारण हे सोशल वर्क आहे, आपल्याला कुठल्या इलेक्शन निवडणुका असं काही कुठलं स्वप्न नाही आपलं. आपल्याला इथला शहर आहे आपलं, हे शहर स्वच्छ बनवायचं आहे, हे शहर चांगल्या प्रकारचं बनवायचं आहे, याच्यासाठी आपण कोणतरी पुढं पण आलं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही पुढे आलो नाही. आता आमचे 10 हात आहेत, पण 10चे 100 हात जर झाले तर मला वाटतं एक चांगलं काम होऊ शकतो. आता तुम्ही सांगितलं पाणी लाईट गेल्यानंतर पाण्याचं नियोजन कुठेतरी फेल होतं. जनरेटर आहे, तुम्हाला सांगतो जनरेटर असताना तो वापरला जात नाही, लाईट गेल्यानंतर पूर्ण सिस्टीम कोलॅप्स होते, परंतु त्या दिवसाचा जनरेटर आणि त्या दिवसाचा डिझेल वापरला जातोय, त्या दिवसाची बिलं सुद्धा निघत आहेत. परंतु प्रश्न असा आहे की इथल्या 5 जणांना प्रत्येकाला व्यवसाय आहे, काम करण्याची एक मर्यादा आहे ना. ह्याच्यासाठी तुम्ही आम्ही जर सतत सातत्याने जर वर्कशॉप घेतलं, RTI सारखं मोठा शस्त्र आहे, एक RTI टाकायचा, अमुक दिवशी लाईट 2 दिवस नव्हती, किती डिझेल वापरला, किती जनरेटर वापरला, त्याची बिलं कोणी काढली, कशी काढली, हा डाटा तुम्हीच आपणच आपल्याला द्यायचा आहे. आणि अशा प्रकारचा अनेक गोष्टी जेव्हा प्रशासनातून जेव्हा बाहेर येतील, आता ते पाणी किती शुद्ध आहे तुम्हाला माहिती आहे, पण त्याच्यावर त्या दिवसाचं बिल बघा, ते पाणी प्युरिफाय करायला किती पावडर वापरले आणि कुठल्या क्वालिटीची वापरली. म्हणजे इतके प्रश्न आहेत यांच्या भाषेमध्ये काय आकाश पाडलं आहे, म्हणजे ते शिवताना नाक होईल. तर याच्यासाठी खूप मोठी टीमची गरज आहे. तर आम्ही या निमित्ताने आपल्याला अपील करतोय, आपण जे उपस्थित आहात, आपले जे मित्र आहेत, कारण आपल्याला या ग्रुपचा आता प्रचार.
रेल्वेविषयी मी ज्या काही समस्या मांडतोय तो फक्त रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांपर्यंतच पोचतात. माझी ओळख मला वाटतं बऱ्याच जणांना माहिती आहे, तरी पण मी सांगतोय. माझं नाव प्रभाकर गंगावणे. मुंबईला मी जॉब करतो आणि जॉब करून आवड म्हणून समाजसेवा करतो. माझा स्वखर्चाने मी पेपर चालू केलेला आहे, साप्ताहिक Raigadche Waadal. तसेच ओसवाल साहेबांच्या आणि बाकीच्या सर्वांच्या सहकार्याने रेल्वे प्रवासी संघटनेवरती सुद्धा मी सचिव म्हणून काम करतो आहे. तसेच ह्युमन राईट्स संघटनेमध्ये मी काम करतो आहे. मी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्याच्या लेवलवरती जी एक संघटना आहे मोठी, तिचा मी कर्जत तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. पण अजून काय कोणाला त्रास दिला नाही RTIचा, नाव सांगितलं की काम होतं म्हणून मी कोणाला त्रास दिला नाही शासकीय अधिकाऱ्यांना. आणि ओसवाल साहेबांनी मला सांगितलं की रेल्वेविषयी तुम्ही सांगा म्हणून, तर मी कसं आहे, सर्वजण रेल्वेने प्रवास करतात असं नाही आहे, पण जे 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 लोक रोज दैनंदिन प्रवास करतात त्या रेल्वे प्रवाशांपर्यंत माझं काम पोचतं आहे. माझं ट्विटरवरती पण आहे, फेसबुक, इंस्टाग्रामवरती सुद्धा मी टाकतो. तुम्हाला सुद्धा मी सांगत असतो ओसवाल सरांना की नेहमी नेहमी मी काय काय केलं, कुठल्या मागण्या आपण मागितल्या आणि किती मागण्या मान्य झाल्यात आणि किती मागण्यांना आपल्या वटाण्याच्या अक्षता दाखवल्या गेलेल्या त्या ओसवाल साहेबांना सुद्धा माहिती आहे. मध्ये पण एक मेल एक्सप्रेसचा थांबा दिला म्हणून जाहीर केलं रेल्वेने, पण ॲक्च्युली ती एक्सप्रेस थांबतच नव्हती, रात्रीची गाडी होती. आणि मला एकाने सांगितलं अरे ती ट्रेन थांबत नाही आहे आणि पेपरमध्ये बातमी आली की ती ट्रेन थांबते, म्हणून मग मी त्याचे ट्विट केलं सगळीकडे, पूर्ण रेल्वे डिपार्टमेंट हादरवलं. स्टेशन मास्तर होतं की माझ्याकडे थांबण्याचं काय अजून हेच नाही आलेलं, पत्रकच आलं नाही आहे. म्हणजे ज्या गोष्टी वरती ठरतात त्या स्टेशन मास्तरांपर्यंत पोचत नसल्यामुळं अशा अडचणी होतात. कालसुद्धा एक वयोवृद्ध कुटुंब होतं, हैदराबाद एक्सप्रेसने जाणारं होतं पुण्या साईडला. हैदराबाद एक्सप्रेस 2 नंबर प्लॅटफॉर्मवरती आणली, 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून ते लोक खालून अक्षरशः स्ट्रेचरवरून चालत होते. मी सर्व व्हिडिओ शूटिंग फोटो काढले आणि मग मी स्वतः RPFला यांना त्यांना बोलवलं, बोला यांना व्यवस्थित करा. बाकीचे पण प्रवासी येऊन त्यांना घेऊन गेले उचलून.
त्याबद्दल मी स्टेशन मास्तर कर्जतचे आहेत प्रभास कुमार लाल त्यांना फोन केला की तुम्ही अनाऊन्समेंट का नाही केली? तर गाडी प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती येते नेहमी, ती आज 2 नंबरला गेली, तुम्ही अनाऊन्समेंट नाही केली. त्यांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की नाही हो, गाडी का इधर ऑफिशियल हॉल्ट नहीं है, इसलिए हम लोग अनाउन्समेंट नहीं करेंगे. मी त्याला खूप झापला, मी सर्व ते ट्विटरला वगैरे केलं आणि स्टेशन मास्तर हटाव, कर्जत स्टेशन मास्तरला हटवा इथून. हा जर अशा पद्धतीने रेल्वे प्रवाशांच्या जीवाशी खेळतोय आणि अक्षरशः एक तर व्हिडिओ बघितला तर सर्वांना राग येईल. त्या वयोवृद्ध माणसांचे एवढे हाल झाले त्या दिवशी. गार्डला पण मी सांगितलं अजिबात गाडी काढायची नाही म्हणले जोपर्यंत प्रवासी आमचे जात नाही तोपर्यंत. तर मला बँकरवाला म्हणतोय, अरे शूटिंग नाही निकाले का? बोले तू कोण होता रे बोलने वाला शूटिंग नहीं निकालने का? बोला मैं रिपोर्टर है. बोला तेरा को भी मैं ट्वीट पे निकाला. तो मग आतमध्ये गेला, तो परत काय आलाच नाही, कॅबिनमध्ये गेला तो. म्हणजे खूप आपल्या समस्या आहेत. ओसवाल साहेबांचं नेहमी सहकार्य असेल असतं का असेल ते सांगा म्हणून आपण ज्या ज्या गाड्यांचे थांबे रद्द केलेले आहेत ते पुन्हा सुरू करण्यासाठी त्यांना वारंवार पत्र दिलेले आहे. खासदार बारणे साहेबांकडे मी स्वतः 4 वेळा जाऊन आलेलो आहे, त्यांनी सुद्धा आश्वासनांशिवाय काही दिलेलं नाही आहे. बारणे साहेब कोण माझे वैरी नाही आहेत किंवा मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नेता नाही आहे म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलतो असं नाही, पण मी स्वतः 4 वेळा गेलेलो आहे, 4 वेळाला गेलेलो आहे, 4-4 वेळा पत्र दिलेलं आहे, त्यांच्या कॅबिनमध्ये स्वतः बसून सगळ्या समस्या सांगितलेल्या आहेत कर्जतकरांच्या वतीने. पण एकही समस्या बारणे साहेबांनी आजपर्यंत माझी सोडवलेली नाही आहे. ज्या काही सोडवल्या त्या आम्ही प्रवाशांनीच सोडवलेल्या आहेत. हां, दानवे साहेबांना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, असं नाही की बारणे साहेबांना, दानवे साहेबांना सुद्धा प्रत्यक्ष भेटून आम्ही पत्र दिलेले आहे. सुनील गोगटे साहेबांनी इथे ते मागे आलेले होते, त्यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण तरी पण काही यश आलेलं नाही आहे. पण आपले प्रयत्न प्रवासी संघटनेचे नेहमी चालूच असतात आणि चालूच राहील. आपल्या या एका छोट्याशा उपक्रमामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार आहे. मी पण समस्याग्रस्तच आहे, मी सुद्धा रोज ट्रेननी प्रवास करतोय, मला सुद्धा खूप समस्या आहेत. तर ह्या तुमच्या आमच्या सर्व समस्या आपण सर्वांनी एकजुटीने भविष्यात सोडवण्याचा प्रयत्न करूया. आता आपण एक रोपटं लावलेलं आहे, मोरे साहेबांनी सांगितलेलं आहे आता की आता ही सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपण एक रोपटं पण नाही लावलेलं आहे, फक्त रोपटं लावण्यासाठी खड्डा खणला मी तर म्हणेल. अजून रोपटं लावायचं आहे, पाणी घालायचं आहे, खत पाणी घालून त्याला मोठं करायचं आहे आणि आपण नक्कीच करूया. निष्पक्ष, अराजकीय, निष्पक्ष अशी आपली ही भूमिका राहणार आहे शेवटपर्यंत. आता जर उपस्थित असेल त्यापैकी कोणी प्रतिनिधी म्हणून जर नावं देत असेल तर तुम्ही देऊ शकता.